लव्ह जिहाद कायद्यासाठी आता सरकारने एक समिती स्थापन केली. समितीमध्ये सात जणांचा समावेश आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली. लव्ह जिहादचं धर्मांतर रोखण्यासाठी कायदा होणार आहे. लव्ह जिहाद आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी राज्यात आता कायदा तयार केला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली. ही समिती राज्यातल्या सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. त्यामुळे लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारं Maharashtra हे देशातलं दहावं राज्य ठरणार आहे. तर कोणत्या राज्यात सध्या लव्ह जिहाद विरोधी कायदा आहे ते आपण पाहूया. उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि गुजरात या राज्यामध्ये हा कायदा लागू आहे. सोबतच झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यात सुद्धा लव्ह जिहाद विरोधी कायदा अस्तित्वात आहे.
देशामध्ये आणि Maharashtra मध्ये, मुंबईमध्ये एक मोठी प्रॉब्लेम झाली आहे. मी हा लव जिहादची जे कमिटी निर्माण झाली त्यानंतर हा लव जिहादचे केसेस कसा रोखायचे आणि ते झाले त्यांच्यावर कसा काय करायचे ते ते कमिटी नक्की सांगतील.
लव जिहादाच्या संदर्भात लव जिहाद असेल त्याबद्दल कारवाई कडक झालीच पाहिजे. प्रचंड ग्रामीण भागामध्ये याचे इतके प्रकरणं पुढे येत आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये लोकांचा दबाव आहे की लव जिहादाच्या जिहादच्या प्रश्नावर सरकारनं कारवाई केली पाहिजे.
जो लोग विकास का नारा देते हैं वो विकास पर बात करते हैं. पूरे देश में जहां जहां बीजेपी की सरकारें हैं, यहाँ ये कन्वर्जन, लव जिहाद ऐसी बातें उछाल कर माहौल खराब करने का ये काम ये लोग करते हैं.
स्वतःचं मत आहे, कोणी कुणाशी लग्न करायचं किंवा प्रेम करायचं हे संविधानाच्या चौकटीत प्रत्येकाला तो अधिकार आहे. त्याच्यामुळे अ- असे काही विषय आज राज्यासमोर आणि देशासमोर खूप मोठी आव्हान आहेत. आज माननीय प्रधानमंत्री हे अमेरिकेत आ- कालच परत आलेत, पण त्यांच्या सगळ्या मीटिंग्समध्ये टॅरिफ्सचा केवढा मोठा इम्पॅक्ट हा आपल्या देशावर होणार आहे, ही एक खूप मोठं आव्हान आपल्यासमोर आहे.